नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
नाही, प्रयत्न सगळ्यांनीच केले. आम्ही असं म्हणत नाही की त्यांनी प्रयत्न केले नाही, पण अतिशय महत्त्वानं रेल्वे मंत्र्यापर्यंत जाऊन आणि गावातले म्हणजे प्रतिनिधी तिथपर्यंत जाऊन आपलं दुखणं मांडणं हा प्रकार प्रणितीताईंनी केलेला आहे. त्यामुळं अतिशय सकारात्मक असं म्हणजे प्रतिक्रिया रेल्वे मंत्र्यांनी दिलं आणि म्हणजे लगेच त्यांनी ते स्वतः माजी ISA officer असल्यामुळं त्यांनी ते नकाशा काढला, लगेच ते पाहिलं, म्हणजे हे नेमकं काम झालं त्या शिष्टमंडळामुळे आणि त्याला गती लागली.
फायदा होणार आहे आता गाडी थांबली.
गाडी थांबल्यानंतर आपले जे व्यापारी जात होते, सकाळी 7ला गेल्यानंतर दिवसभर काम करून संध्याकाळी 10:30च्या एक्सप्रेसनं परत येणं, हा जो फायदा आहे, व्यापाऱ्यांचा फायदा आहे. शेतकरी आपला माल घेऊन जाऊ शकतात, विद्यार्थ्यांची काही कामं असतील तर करू शकतात. एवढंच नव्हे तर मोहोळहून सोलापूरला जे सकाळी दूधवाले जातात, शेतकरी जातात, विद्यार्थी जातात, त्यांना सुद्धा या एक्सप्रेसचा फायदा होणार.
मोहोळ तालुक्यातल्या सर्वपक्षीय जी नेते मंडळी आहेत त्यांचं दिल्ली दरबारी वजन नसल्यामुळे एवढा उशीर झाला आहे का?
नाही, आम्ही असं म्हणत नाही. आमच्या ताईंनी अतिशय जोमानं प्रयत्न केला, म्हणजे आमच्या ताईचं वजन आहे असं आम्ही म्हणतो.
उशिरा वजन टाकलं गेलं.
नाही, आमच्या ताई निवडून आल्यानंतर 1 वर्षाच्या आत हे काम झालेलं आहे आणि ताईंनी शब्द दिला होता निवडणुकीच्या प्रचारात की या एक्सप्रेस थांबतील, तर दिला शब्द ताईंनी खरा केला.
सिद्धेश्वरला जर थांबा मिळाला तसंच मेल जे आहे त्याला पण मिळावा, कारण का मुंबईवरनं सोलापूरला यायला भरपूर असे प्रवासी आहेत आणि त्यांना ती सोयीस्कर आहे, त्यासाठी काय प्रयत्न आहेत का?
आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय, ताईसुद्धा त्याचा पाठपुरावा करतायत. हे म्हणजे जसं सिद्धेश्वर थांबली तसंच मेल आणि इतर एक्सप्रेससुद्धा त्यांच्या प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर थांबतील.
अजून एक प्रश्न आहे, आता कोल्हापूरला कोर्ट झालेला आहे, हायकोर्ट, आणि इकडून एक गाडी जाते की कलबुर्गी ते कोल्हापूर, आणि आता येता येता मला दोघा ठिकाणी सांगितले की याच्याविषयी काय तुमचं लेखणी आहे का किंवा तुम्ही काय विचारू शकता का, असं तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, त्याचंही आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याचा पाठपुरावा करायला आम्ही ताईंना परत एकदा मागणी करू आणि गरज पडली तर परत एकदा दिल्लीवारी करायची आमची तयारी. ही प्रणितीताई पाठपुरावा करतच आहेत आणि त्याला यश मिळणारच आहे.